विश्वकर्मा सुतार समाजाचा राज्यस्तरीय महामेळाव्याचे आयोजन पुण्यातील आळंदी देवाची येथील संत भोजलिंग समन्वय मंच धर्मशाळा सभागृह येथे करण्यात आले होते मेळाव्याच्या उद्घाटनपूर्वी हरिभक्तपरायण संतोष महाराज ताजणे यांच्या मार्गदर्शनाखाली आळंदीतून बाराशे बाल वारकऱ्यांसह संत काका प्रसादिक दिंडी काढण्यात आली विश्वकर्मा सुतार समाजाचा राज्यस्तरीय सुतार समाजाच्या उन्नतीसाठी संत भोजलिंग काका आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून यासाठी पन्नास कोटी रुपयांचे निधी तातडीने मंजूर केला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिले यावेळी मुख्यमंत्री शिंदे मंत्रालयातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुतार समाज महामेळाव्यात सहभागी बांधवांसोबत संवाद साधत होते यावेळी आमदार महेश लांडगे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर शिवसेना पुणे शहरप्रमुख प्रमोद भानगिरे विश्वकर्मीय सुतार समाजाचे मुख्य प्रशासकीय राज्य समन्वयक प्राध्यापक विद्यानंद मानकर पी जी सुतार राज्य समन्वयक दिलीप अकोटकर हनुमंत पानसाळ रवींद्र सुतार प्रदीप जानवे आनंद मिस्त्री विजय रायमुलकर भगवान राऊत संजय बोराडे नारायण श्रीसागर गणपत गायकवाड अरुण सुतार अर्जुन सुतार विलास भालेराव नारायण भागवत शिवाजी सुतार विवेकानंद सुतार ज्ञानेश्वर सुतार मधुकर सुतार बाबासाहेब सुतार दत्ता सुतार भगवान श्राद्धे प्रकाश भापरडेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते आज संत ज्ञानेश्वराच्या पाहून स्फूर्तीनं पाहून झालेल्या संत भोजलिंग काका यांच्या का पदस्पर्शानं पाहून झालेल्या या भूमीमध्ये राज्यातील सर्व ईश्वरकरां समाज बांधवाच्या वतीनं महामेळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि पूर्ण राज्यातून या ठिकाणी अनेक आमचे सुतार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेत राज्याचे मुख्यमंत्री या मेळाव्याला येणार होते परंतु ते आत्ताच ऑनलाईन त्यांनी आपल्याला आम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि जे काही समाजाच्या व्यथा आम्ही वेळोवेळी सभागृहाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला परंतु कुठंतरी त्याला या अगोदर कधी तीस चाळीस वर्षामध्ये न्याय मिळाला नाही परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब झाल्यानंतर आज आमची जी काही महत्त्वाची मेळाव्याची मागणी होती त्यांनी तात्काळ ती मंजूर केली आणि ते भोजलिंग काका यांच्या नावानं महामंडळ स्थापन करून त्याला पंचा पन्नास कोटी रुपयाचा निधी देण्याचा शब्द त्यांनी आत्ता मोठ्या सभेमध्ये या ठिकाणी दिला त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी समाजाच्या वतीनं आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही समाजाची अधोगती या ठिकाणी पाहताना आम्ही होताना पाहतो आहे त्यांचा व्यवसाय बंद झालेत त्यांना रोजीरोटीचा कुठला व्यवसाय राहिला नाही भविष्यामध्ये या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये कसा आणता येईल यांचा आर्थिक विकास कसा होईल या माध्यमातून सरकार म्हणून सरकारचं प्रतिनिधी म्हणून येणाऱ्या काळामध्ये या समाजासाठी निश्चित त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या माध्यमातून चांगले निर्णय घेण्यास शासनात भाग पाडू एवढा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो या महामेळाव्यास राज्यातील सुमारे साडेआठ हजार नागरिक आले होते यावेळी ज्ञानेश्वर माऊली देवस्थान ट्रस्टला दोन किलो चांदीच्या पादुका अर्पण केल्याबद्दल दत्तात्रेय सुतार यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील धनगर यांनी केले तर आभार गणपत गायकवाड यांनी मानले आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संतभूमी श्री क्षेत्र आळंदी येथे सकल सुतार समाज तसेच संलग्न संस्था ह्या महारा महाराष्ट्र राज्य विश्वकर्मी सुतार, समा सुतार समाज समन्वय समितीच्या नियोजनाखाली जो महामेळावा संपन्न झाला त्या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रामधून छत्तीस जिल्हे तीनशे साठ तालुक्यामधनं जवळजवळ आठ ते दहा हजार समाजबांधव आज उपस्थित होते आणि सर्वात म्हणजे आमच्या सुतार समाजाची भाग्याची गोष्ट की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ज्या आमच्या तेरा मागण्या होत्या त्या मागण्या ऑनलाईन सभेच्या माध्यमातून त्यापैकी एक नंबरची मागणी जी आमची संत भोजलिंग आर्थिक महामंडळ तसेच संत भोजलिंग स्थळाचं सुशोभीकरण याच्यासाठी पाच कोटी रुपये आणि महामंडळासाठी पन्नास कोटी रुपये सुशोभीकरणासाठी आळंदी येथील समाधीच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटी आणि पुन्हा एकदा सांगतो की आर्थिक महामंडळासाठी पन्नास कोटीची तरतूद करायचं आणि ते लगेच येत्या दोन आठवड्यामध्ये एक शिष्टमंडळाबरोबर समवेत बैठक करून त्याबाबतचा अध्यादेश किंवा शासन निर्णय काढायची भूमिका सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी व्यक्त केली त्याचप्रमाणे आमच्या मागणीतील एक मागणी की छत्तीस जिल्ह्यापैकी तेरा जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह करून देण्याबाबत फक्त ते सुतार समाजासाठी ही मागणी त्यांनी आमची स्वीकारलेली आहे तर येत्या काही काळात निश्चितच समन्वय समितीच्या माध्यमातनं शिष्टमंडळ आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर एकनाथजी शिंदे यांना भेटून सविस्तरपणे आपली पुढील भूमिका विशद करेल आणि त्याचप्रमाणे ज्या आलेले जे महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील बांधव आहेत त्यांचंही त्या मेळाव्याच्या निमित्ताने मी समन्वय समितीच्या वतीने स्वागत करतो